नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुणवत्ता चाचणी, मंथन, BDS, TSC, Aviru, इयत्ता 5वी शिष्यवृत्ती तयारी यासारख्या परीक्षांसाठी उपयुक्त असणारा घटक आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. विषय आहे गणित आणि घटकाचे नाव आहे वर्गसंख्या व घनसंख्या. तर विद्यार्थी मित्रांनो, वर्गसंख्या काढताना अचूकपणे अगदी सोप्या पद्धतीनं काही युक्त्या या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. यासाठी हा व्हिडिओ आपण पूर्णपणे पाहावा. यानंतर आपल्याला कोणत्याही संख्यांच्या वर्गसंख्या काढण्यास अडचण येणार नाही. अशा काही युक्त्या तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहूया वर्गसंख्या 1 ते 30 पर्यंत व घनसंख्या 1 ते 10 पर्यंत हा घटक आपल्याला गुणवत्ता चाचणी असेल, TSC असेल, मंथन परीक्षा असेल, या परीक्षेसाठी हे घन आणि वर्ग आपल्याला उपयुक्त ठरतात. तर आता सुरुवातीला आपण पाहूया वर्गसंख्या. वर्गसंख्या, वर्ग म्हणजे काय किंवा संख्येचा वर्ग काय असतो, तर हे पहा, संख्येचा वर्ग बरोबर संख्या गुणुले संख्या, म्हणजेच बघा संख्या गुणुले संख्या म्हणजे काय. आता वर्गसंख्या आपल्याला एखादी काढायचा आहे, समजा 5चा वर्ग काढायचा आहे आपल्याला, तर 5 गुणुले 5 असं आपल्याला काय करावं लागतं, करायला लागतं. आणि यांचा गुणाकार केला तर 5 5 25, म्हणजे 5चा वर्ग बरोबर किती येणार, 25. हे अशा पद्धतीनं 1चा वर्ग, 1चा वर्ग बरोबर 1 गुणुले 1 बरोबर 1 असा संख्येचा वर्ग आपल्याला काढायचा असतो. तसेच पहा, 2चा वर्ग बरोबर 2 गुणुले 2 बरोबर बेदुनी 4, 3चा वर्ग 3 गुणुले 3 बरोबर 9. अशा पद्धतीनं आपल्याला वर्ग काढायला लागतात. असेच आपण 30 पर्यंतचे सगळे वर्ग काढायचे आहेत. पण आता वर्ग काढत असताना आपल्याला सांगितलं 27चा वर्ग काढायचा आहे, तर 27 गुणुले 27 याचा आपल्याला काय करावा लागतो, गुणाकार करावा लागतो. पण याचा गुणाकार करण्यामध्ये आपला वेळ भरपूर काय होणार आहे, जाणार आहे. यासाठी मी तुम्हाला वर्ग काढण्याच्या अगदी सोप्या एक तुम्हाला काय करणार आहे मी पद्धती सांगणार आहे. त्या पद्धती आपण काय करूया पाहूया आणि त्यानुसार आपल्याला अचूक वर्ग काय करता येणार आहे, काढता येणार आहे. त्या पद्धती अशा आहेत, जर संख्येच्या एकक स्थानी 0 असेल तर वर्ग कसा काढायचा? बघा आपण पाहूया. एकक स्थानी 0 असेल तर, एकक स्थानी 0 असेल तर वर्ग कसा काढायचा याची ट्रिक आपण आता काय करणार आहोत, सोपी पद्धत मी तुम्हाला काय करणार आहे या ठिकाणी सांगणार आहे. मग तुम्हाला आता 30 पर्यंतच आहे, परंतु 5वी शिष्यवृत्ती असेल, 5वी नवोदय असेल, यामध्ये मोठमोठ्या 64 असेल, 72 असेल, 125 असेल, अशा संख्येचे वर्ग काढायला लागतात. यावेळेस काय करायचं, मग तुमचा गुणाकार करण्यात वेळ जाऊ नये म्हणून मी तुम्हाला अतिशय सोपी ट्रिक या पद्धतीने पद्धती तुम्हाला सांगणार आहे. त्या पद्धतीनुसार तुम्ही कोणत्याही संख्येचा वर्ग अगदी 5 सेकंदाच्या अगोदर काढू शकता. हे आपण आता यातून पाहणार आहोत. आता आपल्याला काय करायचं, एकक स्थानी 0 असेल तर कसा काढायचा? मग एकक स्थानी 0, एकक स्थानी 0 असणाऱ्या संख्या घेऊया. याच्या एकक स्थानी किती या 0, मग 10चा वर्ग काढायचा आहे आपल्याला. तर आता काय करायचं आहे, या ठिकाणी 10चा वर्ग काढायचा आहे ना, या ठिकाणी आता हा 0, हा काय आहे 0, तर 0चा काय करायचं या ठिकाणी 2 वेळा 0 लिहायचं. लिहिलं लिहिलं आणि 1चा वर्ग 1 किती झाला 100, हा झाला 10चा वर्ग. अशा पद्धतीनेच 20 असेल, 20चा वर्ग काढायचा आहे. या ठिकाणी किती 0, हे 0 किती वेळा लिहायचं आहे आपल्याला 2 वेळा, 2चा वर्ग या ठिकाणी लिहायचा, किती झाला 400, 20चा वर्ग 400. असंच आपल्याला काय करायचंय, एकक स्थानी 0 असेल, हा आता 30 घेऊया, 30चा वर्ग बरोबर, हे 2 0 या ठिकाणी लिहिले आपण, 3चा वर्ग 9. कोणतीही संख्या घ्या, अगदी असंच 100 घ्या, एकक स्थानी 0च आहे याच्या, मग 100चा वर्ग काढायचा आहे. हे एकक स्थानी 0चे 2 0 घेतले, 10चा वर्ग 10 10 100, हा झाला 0 असेल, एकक स्थानी 0 असेल तर. अशा पद्धतीनं आपण काय करायचे, वर्ग काढायचे आहेत. आणि हे वर्ग आपल्याला अतिशय सोप्या पद्धतीने अचूकपणे काय करणार आहेत, काढता येणार आहे. आता दुसरी पद्धत सांगतो मी तुम्हाला. एकक स्थानी 5 हा अंक असेल तर ज्या संख्येच्या एकक स्थानी 5 अंक आहे त्याचे वर्ग कसे काढायचे? एकक स्थानी 5 हा अंक असेल तर त्याचे वर्ग कसे काढायचे हे आता आपण पाहणार आहोत. बघा, 5चा वर्ग किती? 25. 5चा वर्ग किती आहे? 25. या ट्रिक वापरताना आपल्याला सर्वप्रथम 1 ते 10 पर्यंतचे वर्ग हे तोंडपाठ असायला पाहिजेत. म्हणजे या ट्रिक वापरून आपल्याला अगदी सोप्या पद्धतीनं काय करता येतात, वर्ग काढता येतात. आता 15चा वर्ग काढायचा आहे आपल्याला, बरोबर. 15चा वर्ग काय काढायचा? बघा, 15चा वर्ग करत असताना या ठिकाणी 5चा वर्ग किती आहे? 25. लिहून घेणार आहोत आपण, तिथं घेतला. आता बघा, हा अंक किती? 1. हा अंक किती आहे? 1. मग 2, हा 1 आहे आणि याच्यात अधिक 1 करायचा. 1 अधिक 1 किती झालं? बरोबर 2 झालं. 1 अधिक 1 किती झालं? 2. हे 2 आहे इथं असं लिहून टाका. बघा, 15चा वर्ग किती झाला? 225. आहे का नाही? छान ट्रिक, छान गंमत आहे का नाही? आता 25चा वर्ग काढायचा. 5चा वर्ग या ठिकाणी लिहून टाका, 25 लिहिलं, 5चा वर्ग 25. आता हे पहा, मगाशी इथं 1 करताना 1 अधिक 1 2 झालं आणि या 2चा आणि ह्या 1चा गुणाकार करायचा, 2 गुणुले 1 बरोबर 2 आलं का नाही? 2. आता 25चा वर्ग आहे, 5चा वर्ग लिहिला. आता इथं किती? 2. 2च्या पुढची संख्या कोणती? म्हणजे 2 अधिक 1 बरोबर किती? 3. हे 3 आणि हे 2 म्हणजे 3 गुणुले 2 बरोबर किती आलं? 6. 6 इथं लिहून टाका, सॉरी 6 लिहून टाका, 625. अजून पाहूया, 35चा वर्ग करायचा आहे. बघा, 35चा वर्ग 5, 5 पाचे 5चा वर्ग 25. आता हे 35 आहे, 3च्या पुढचा अंक किती? 3च्या पुढचा 4. मग इथं काय मी मगाशी सांगितलं होतं, हे 3 आहे, याच्यामध्ये 1 मिळवायचं, किती झालं? 4. किती आलं? 4. आणि ह्या 4चा आणि ह्या 3चा गुणाकार करायचा, 4 गुणुले 3 बरोबर 4 त्रिक 12. या ठिकाणी 12 लिहून टाका. झाला 35चा वर्ग. 45चा वर्ग करायचा आहे. बघा 5चा वर्ग लिहून टाका, 25, बरोबर. आता इथं काय करायचं, 4 अधिक 1 मगाशी सांगितल्याप्रमाणे किती झालं 5, 5 गुणुले 4, 5 गुणुले 4, 5 चौक 20, झाला 45चा वर्ग. अशा पद्धतीने आपण कोणत्याही संख्येचा वर्ग एकक स्थानी 5 असेल तर अगदी 5 सेकंदाच्या आत काढू शकतो. आता तुम्ही म्हणाल 100च्या पुढं, आपण 100च्या पुढे जाऊया. 105चा वर्ग, 105चा वर्ग काढायचा आहे. 105चा वर्ग काढताना काय करणार आपण बघा, 5चा वर्ग 25 आणि 10चा वर्ग, आता सॉरी 10चा वर्ग, 5चा वर्ग 25, 10च्या पुढं काय 10 अधिक 1 किती झालं 11, आणि 11 गुणुले 10 किती आलं 11 10 110, लिहून टाका 105चा वर्ग. अशा पद्धतीने आपण कोणत्याही संख्येचा एकक स्थानी 5 असेल तर त्या पद्धतीने वर्ग काढू शकतो. उदाहरणार्थ आता त्याच्या पुढे जाऊया, 115चा वर्ग बरोबर 5चा वर्ग किती 25 लिहून टाकला, बरोबर. आता काय करायचं, राहिला 11, 11 अधिक 1 किती आलं 12, 12 गुणुले 11 करा. या ठिकाणी गुणाकार आपल्याला काय करायचा आहे, 12चा आणि 11चा गुणाकार करा, किती येतो 132. या ठिकाणी 132 लिहून टाका. हा अतिशय 5 एकक स्थानी 5 हा अंक असेल तर अतिशय सोप्या पद्धतीनं ह्या आपण पद्धती वापरून वर्ग काढू शकतो. आता पुढची एक पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. एकक स्थानी बघा, एकक स्थानी 5 नाही आणि शून्यही नाही, अशा वेळेस काय करायचं बघा, हे दोन्ही अंक नाहीत. मी तुम्हाला आता सांगितलं एकक स्थानी 0 असेल तर वर्ग कसे काढायचे, एकक स्थानी 5 असेल तर वर्ग कसे काढायचे. आता एकक स्थानी हे दोन्ही अंक नाहीत, याच्या व्यतिरिक्त अंक आहेत, तर याच्या व्यतिरिक्त अंक असताना याचा वर्ग आपण काय करायचा, कसा काढायचा ते आता आपण काय करायचंय पाहायचं आहे. तर आता आपण सर्वप्रथम बघूया, एकक स्थानी शून्यही नाही आणि 5ही नाही अशा संख्यांचे वर्ग आपल्याला काय करायचे आता कसे काढायचे लगेच सांगतो. उदाहरणार्थ 29 संख्या आहे, 29चा वर्ग या ठिकाणी आपल्याला काढायचा आहे. तर काय करायचं बघा, या ठिकाणी 29 गुणुले 29 जर करत बसलो तर आपला काय होणार आहे, जास्त वेळ जाणार आहे. त्यापेक्षा 29चा वर्ग बरोबर काय करायचं बघा, 9चा वर्ग काढायचा, 9 9 81 लिहा इथं.
2चा वर्ग बेदोनी 4 लिहा इथं काढला. आता हा 29चा वर्ग आहे का? नाही. आता याला काय करायचं, या ठिकाणी 0 लिहायचा. त्यानंतर काय करायचं पहा, या दोन्हींचा गुणाकार करायचा. 2 गुणुले 9 किती आले? 18. आता या 18ची दुप्पट करायची, मग 18 गुणुले 2 किती आलं? 36. हे 36 या ठिकाणी लिहा. याची काय करायची? बेरीज करायची. 1 आणि 0 1, 8 आणि 6 14, 4चा हातच्याला 1, 4 आणि 3 7 आणि हातच्याला 1 8. हा बघा 29चा वर्ग बरोबर 841. हा काय झाला? 29चा वर्ग झाला. अशा पद्धतीनं कुठल्याही संख्येचे वर्ग आपल्याला काय करता येतात? काढता येतात. आणि अचूक पद्धतीनं आपण काय करायचे या ठिकाणी असे वर्ग काढायचे आहेत. अशा पद्धतीनं तुम्ही पहा, कोणत्याही संख्येचा वर्ग करून बघा, तुम्हाला तो वर्ग अचूकपणे काय करता येईल? काढता येईल. अशा पद्धतीनेच आपण अजून एक संख्या पाहूया. पहा या ठिकाणी आपल्याला वर्ग करायचा आहे, 67 संख्या आली, त्याचा वर्ग करायचा आहे. तर बरोबर मगाशी सांगितल्याप्रमाणे अगदी लवकरात लवकर 7चा वर्ग या ठिकाणी लिहायचा, लिहा 7 7 49, 6चा वर्ग लिहा, 6 6 36 लिहिला. या ठिकाणी 0 द्यायचा, 6चा आणि 7चा गुणाकार करायचा. काय आहे 6चा आणि 7चा गुणाकार? 42. त्याची दुप्पट करायची, 84. 42ची दुप्पट किती आली? 84. या ठिकाणी लिहून टाका 84. याची करायची बेरीज, 9 9, 4 आणि 4 8, 6 आणि 8 14, 14शी 4चा ह्याच्याला 1, 3 आणि 1 4, 4489. बघा 67चा वर्ग 4489. अशा पद्धतीनं कोणत्याही संख्यांचा वर्ग आपण या ठिकाणी काय करू शकतो? काढू शकतो. तर या तीनही पद्धती तुम्हाला आवडल्या असतील याची मला नक्की खात्री आहे. अशा पद्धतीनं आपण वर्गसंख्या काढायच्या आहेत. यानंतर घनसंख्या. आता या घटकामध्ये घनसंख्या फक्त आपल्याला 1 ते 10 पर्यंतच्याच दिलेल्या आहेत. पुढं शिष्यवृत्ती नवोदयसाठी आपण वेगळ्या पद्धतीच्या वेगळ्या व्हिडिओमध्ये घनसंख्या कशा काढायच्या याच्या पद्धती मी आपल्याला दिलेल्या आहेत. आता घनसंख्या काढणे म्हणजे काय करणे, एक संख्या असेल तर त्याला 3 वेळा त्याच संख्येनं गुणणे. उदाहरणार्थ 1 गुणुले 1 गुणुले 1 हा 1चा घन आहे, म्हणजे एकचा घन किती येतो? एकच येतो. उदाहरणार्थ आता आपल्याला 5चा घन काढायचा आहे, तर 5चा घन काढताना काय करायला लागेल? 5 गुणुले 5 गुणुले 5 अशा पद्धतीनं आपल्याला 5चा घन 5 गुणुले 5, 5 पाचे 25 आणि 25 पाचचे 125 अशा पद्धतीनं तो त्याचा काय होईल? घन येईल. 5चा घन किती येईल? 5चा घन हा 125 येणार आहे आणि याचं घनमूळ हे काय येणार आहे? 5 येणार आहे. 125चे घनमूळ किती येणार आहे? 5 येणार आहे. बघा अशा पद्धतीनं 1 ते 10 पर्यंतचे घन आहे. आता हे 1 ते 10 पर्यंतचे घन मी तुम्हाला सांगतो. 1चा घन बरोबर 1 आहे, 2चा घन बरोबर कसं येणार ते? 2 गुणुले 2 गुणुले 2 बरोबर 8 येईल. इथं पण 1 गुणुले 1 गुणुले 1 बरोबर काय येईल? 1 येईल. अशा पद्धतीनं 3चा घन काय असेल? 3 गुणुले 3 गुणुले 3 बरोबर 27 येईल. 4चा घन काय असेल? बरोबर 4 गुणुले 4 गुणुले 4 बरोबर 64 घन आहे. 5चा घन आता आपण पाहिला, 5 गुणुले 5 गुणुले 5 बरोबर 125 आहे. 6चा घन बरोबर 6 गुणुले 6 गुणुले 6 बरोबर 216 आहे. 7चा घन बरोबर 7 गुणुले 7 गुणुले 7 बरोबर 343 येतो. 8चा घन बरोबर 8 गुणुले 8 गुणुले 8 बरोबर 512 येतो. 9चा घन बरोबर 9 गुणुले 9 गुणुले 9 बरोबर 729 येतो. आणि 10चा घन हा 10 गुणुले 10 गुणुले 10 बरोबर 1000 येतो. अशा पद्धतीने 10 पर्यंतचे घन या आपल्या परीक्षेला काय केले जाणार आहेत? विचारले जाणार आहेत. मग या घटकावर तुम्हाला घन विचारले असतील, वर्ग विचारले असतील, तर या ठिकाणी मी तुम्हाला वर्ग काढण्याच्या 3 पद्धती अतिशय सोप्या पद्धतीनं कोणत्याही संख्येचा वर्ग काढण्याच्या सांगितलेल्या आहेत. घन या पद्धतीचे 10 पर्यंतचे घन आहेत. हे तुम्ही जरी 10 पर्यंतचे घन पाठ करून गेले तरी या परीक्षेला उपयुक्तपणे तुम्हाला काय होणार आहे, याचा उपयोग होणार आहे. आता पुढच्या संख्येचे घन, मोठ्या संख्येचे घन कसं काढायचे ती माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याची ट्रिक काय केलेली आहे, सांगितलेली आहे.